Hello friends and welcome to Medprochek medical lectures आणि मी तुमचा मित्र प्रशांत शिंदे आपल्या एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, मोस्ट ऑफ जण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन आहेत आणि व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या गेल्या 4-5 दिवसापासून एकच चर्चा चालू आहे, ती म्हणजे आपली Nursing Aarambh Batch 1. ओके, तर ही जी बॅच असणार आहे मित्रांनो, तर ही BSc नर्सिंगच्या फर्स्ट सेमिस्टरच्या स्टुडंटसाठी खूप एकदम हेल्पफुल ठरणारी बॅच असणार आहे. ओके, भरपूर जण आता कॉलेजला जॉईन झालेत, काही जणांच्या कॉलेजमध्ये शिकवणं चालू आहे, काही जणांच्या कॉलेज अजून स्टार्ट व्हायचेत आणि भरपूर जणांचे कॉलेज असे आहेत जिथे 2-2, 3-3 महिने झालेत, स्टील अजून भरपूर विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने अभ्यास करायचा, अभ्यासामध्ये प्रॉपर जे गायडन्स त्यांना हवा आहे तर ते भेटत नाहीये. भरपूर विद्यार्थ्यांचा लँग्वेज प्रॉब्लेम पण येतोय. भरपूर विद्यार्थी मला व्हॉट्सअपला मेसेज करतात, कॉल करतात आणि सांगतात की सर आमच्या कॉलेजमध्ये इंग्लिशमध्ये शिकवलं जातं, हिंदीमध्ये शिकवलं जातं आणि मोस्ट ऑफ वेळेस विद्यार्थ्यांना लँग्वेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे कन्व्हर्सेशन लॅग होतोय आपल्या स्टुडंटचा आणि त्यांना जे कॉलेजमध्ये सांगितलं जात आहे तर ते त्यांना प्रॉपर पद्धतीने अंडरस्टँड होत नाही आहे. त्याचबरोबर कॉलेजमध्ये तुम्हाला असाइनमेंटचा भरपूर सर्व लोड आहे आणि असाइनमेंटच्या लोडसोबतच तुम्हाला जे आपले 4 सब्जेक्ट आहेत, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, सोशिओलॉजी आणि सायकोलॉजी, तर ह्या सब्जेक्टचा अभ्यास पण करायचा आहे. तर विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये जर बघितलं तर खूप सर्व अडचणी येत आहेत. सिलेबस कॉपी आणि बुक ज्यावेळेस विद्यार्थी कम्पेअर करतात तर त्यांना काही पॉईंट्स बुक्समध्ये भेटत नाही, तर कोणते चांगले बुक्स रेफर करावे. त्यानंतर सिलेबस कॉपी जर बघितलं आणि क्वेश्चन पेपर जर बघितलं तर विद्यार्थी अजूनच कन्फ्यूज होत आहेत. भरपूर विद्यार्थी विचारतात की सर आम्हाला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स द्या आणि प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स ज्यावेळेस स्टुडंट बघतात त्यानंतर ते आपली INCची जी सिलेबस कॉपी आहे तर सिलेबस कॉपी बघतात, त्यानंतर त्यांना अजून त्यांचं जे कन्फ्युजन आहे तर ते वाढत चाललेलं आहे. तर भरपूर सर्व विद्यार्थी म्हणतात की सर क्लासेस चालू करा, क्लासेस चालू करा आणि आपण विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्टवरच आपले जे Nursing Aarambh Batch आहे तर ही नवीन बॅच विद्यार्थ्यांसाठी लॉन्च करतोय, ज्यामध्ये तुमचे फर्स्ट सेमिस्टरचे जे चारही पण सब्जेक्ट आहेत, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, सोशिओलॉजी आणि सायकोलॉजी, तर या सर्व चारही पण सब्जेक्टचा पूर्ण डिटेलमध्ये स्टडी तुमचा करून घेतला जाणार आहे. ओके, आता ही जी बॅच आहे, पहिले आपण ठरवलं होतं की आपण गुगल मीटवर लाईव्ह बॅच घेऊ, बट मोस्ट ऑफ स्टुडंटचा हॉस्टेलचा प्रॉब्लेम आहे, काही जणांना तिथे नाईटला मोबाईल यूज करू देत नाहीत, असे भरपूर सर्व विद्यार्थ्यांचे प्रॉब्लेम्स आहेत. संध्याकाळी काही मुलांना असाइनमेंट करायचे असतात, कधी कधी मुलांचा हॉस्टेलचा टाईम असतो आणि एक टॉपिक जर आपण ज्यावेळेस शिकवायला घेतो तर सरासरी 45 मिनिटं ते 1 तास एका टॉपिकसाठी लागतो. तर मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांना याच्यामध्ये पण प्रॉब्लेम येत होता, म्हणून आपण ठरवलंय की आपण ही जी बॅच आहे तर ही बॅच आपण डायरेक्टली आता रेकॉर्डेड बॅच तुम्हाला उपलब्ध करून देतोय. आपले हे जे चारी पण सब्जेक्ट आहेत तर हे चारी पण सब्जेक्ट तुम्हाला एकदम रेकॉर्डेड भेटणार आहेत, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार कुठलाही सब्जेक्ट कधी पण ओपन करू शकता आणि जो टॉपिक पाहिजे तर त्या टॉपिकचा तुम्ही इथे स्टडी करू शकता. ऑलरेडी आपण ॲनाटॉमीचा जो सिलेबस आहे तर तो most of syllabus cover up केलेला आहे. जनरल ॲनाटॉमी असेल, अप्पर लिम्ब, लोअर लिम्ब आणि आपलं जे थोरेक्स रिजन आहे तर त्याचे ऑलरेडी आपले लेक्चर्स कंप्लीट झालेले आहेत. आता लवकरच आपण 11 नोव्हेंबरपासून बाकीचे जे 3 सब्जेक्ट आहेत तर ह्या आरंभ बॅचमध्ये इन्क्लुडेड करतोय, आपण जी पहिले आपण ॲनाटॉमीची बॅच स्टार्ट केली होती तर तिची फीज मित्रांनो आपण फक्त 499 रुपये ठेवली होती, ज्यामध्ये तुम्हाला नोट्स अलॉंग विथ तुम्हाला डेली त्याच्यामध्ये लेक्चर्स पण भेटत होते. भरपूर सर्व विद्यार्थ्यांनी एकदम पॉझिटिव्ह प्रतिसाद त्या बॅचसाठी दिला आणि त्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की सर आता आम्हाला ॲनाटॉमीसोबत तुमच्याकडून बाकीचे पण सब्जेक्ट शिकण्याची इच्छा आहे, म्हणून आपण काय केलं की आता medprochek medical lectures महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच BSc नर्सिंगच्या फर्स्ट सेमिस्टरच्या स्टुडंटसाठी आपल्याकडे एक फुल लेंथ कोर्स अवेलेबल आहे आणि त्या कोर्सचं नाव असणार आहे मित्रांनो आपलं Nursing Aarambh Batch 1, ज्यामध्ये तुम्हाला ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, सोशिओलॉजी आणि सायकोलॉजी चारही पण सब्जेक्टचं एकदम पुरेपूर डिटेल ॲज पर तुमचे सिलेबस कॉपी सर्व टॉपिक्स तुमचे या बॅचमध्ये कव्हर केले जातील. ओके, जसा आपला सिलेबस आहे संपूर्ण सिलेबस तुमचा प्रत्येक विषयाचा या बॅचमध्ये कव्हर होईल. प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला प्रिंटेड नोट्स भेटतील जे आपली PDF फॉर्ममध्ये असणार आहे. तर PDF फॉर्ममध्ये तुम्हाला सर्व टॉपिक्सवरच्या नोट्स भेटतील. अलॉंग विथ नोट्स तुम्हाला त्या पर्टिक्युलर जो टॉपिक असणार आहे तर त्या टॉपिकवर युनिव्हर्सिटीमध्ये आतापर्यंत कशा पद्धतीचा क्वेश्चन विचारला गेला आहे, कशा पद्धतीचे क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात, तर हे सर्व तुम्हाला लेक्चरमध्ये समजणार आहे. ॲज वेल ॲज ॲनाटॉमीच्या कुठल्या डायग्राम्स इम्पॉर्टंट आहेत, त्यानंतर नोट्ससोबत तुम्ही कोणते बुक्स रेफर करायचे आहेत, त्यानंतर कशा पद्धतीने तुम्हाला एक्झामला सामोरे जायचं आहे, तर हे सर्व गायडन्स तुम्हाला आपल्या या बॅचमधून भेटणार आहे. तर जे विद्यार्थी बॅचमध्ये एनरोल करतील त्यांचा रिझल्ट हा 101% पासिंगमध्येच येणार आहे आणि भरपूर सर्व विद्यार्थी असणार आहेत असे की जे रँकमध्ये पण त्यांच्या कॉलेजमध्ये येतील, जे मन लावून अभ्यास करतील. तर मित्रांनो खूप कमी दिवस राहिलेले आहेत. ऑलरेडी आपली जी ॲडमिशन प्रोसेस संपून 1 ते 1.5 महिना झालेला आहे, मध्ये आपल्या दिवाळीच्या सुट्ट्या पण गेल्यात आणि आता मार्चमध्ये तुमची लगेच एक्झाम येणार आहे आणि मार्चमध्ये जे एक्झाम येणार आहे तर मार्चमधल्या एक्झामसाठी तुम्हाला आता तयारीला लागणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्हाला तयारी कशी करायची आहे तर 4 सब्जेक्टची पण तयारी करायची आहे, अलॉंग विथ तुमचे जे इंटरनलचे एक्झाम्स असतील तर इंटरनल एक्झामची पण तुम्हाला सोबत तयारी ठेवायची आहे. आता भरपूर कॉलेजमध्ये इंटरनल एक्झाम्स या कंडक्ट पण होत आहेत, काही जणांच्या अजून बाकी असतील तर त्या होतीलच. तर माझी फक्त विद्यार्थ्यांना एवढीच एक रिक्वेस्ट आहे की जर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा स्टडी जर करायचा असेल तर आपला हा जो प्लॅटफॉर्म आहे तर हा एकदम सोयीचा प्लॅटफॉर्म तुमच्या सर्वांसाठी ठरणार आहे. आणि आपण फीज जी आहे तर ती एकदम कमीत कमी फीज आपण ठेवलेली आहे. पर सब्जेक्ट जर आपण बघितलं तर फक्त 499 रुपये आपण फीस ठेवलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्व विषयाच्या नोट्स पण भेटणार आहेत. आज तुम्ही मार्केटमध्ये कुठल्या एका विषयाचं पुस्तक जरी घ्यायला गेले तरी पण तुम्हाला 700 ते 800 रुपये एका विषयाच्या पुस्तकाला लागतील, बट आपण 1199 रुपये म्हणजे जवळपास 2000 रुपयामध्ये तुम्हाला चारही सब्जेक्टचं पुरेपूर नॉलेज भेटणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्या सर्व नोट्स पण भेटणार आहेत. आणि असं नाही की एकदा लेक्चर बघितलं ते डिलीट होणार, असं बिलकुल नाही. 31 मार्च 2026 पर्यंत सर्व लेक्चर तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहेत. तुम्ही बॅचमध्ये कुठल्या पण क्षणी त्या फोल्डरवर क्लिक करा, तुम्हाला ते लेक्चर परत एकदा बघायला मिळेल. भरपूर वेळेस तुम्ही एक एक जसं तुम्ही यूट्यूबला एक लेक्चर सर्च करून 1000 वेळेस बघू शकता, सेम टाईपमध्ये तुम्हाला सर्व बॅचमधले लेक्चर्स हे अवेलेबल असतील. तर I hope तुम्हाला सर्वांना इंटरेस्टिंग वाटेल ही बॅच. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅचमध्ये एनरोल करायचं आहे तर त्यांच्यासाठी गुगल फॉर्मची लिंक आहे जे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबत ज्यांना अजून काही माहिती लागत असेल तर त्यांनी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला सिलेबस कॉपीज असेल, त्यानंतर इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असतील, क्वेश्चन बँक्स असतील, या सर्व गोष्टी पण आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुप थ्रू विद्यार्थ्यांना शेअर करतोय. तर व्हॉट्सअप ग्रुप ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केला नसेल तर त्यांनी लगेच व्हॉट्सअप ग्रुप पण आपला जॉईन करायचा आहे. तर मित्रांनो, आपली 11 नोव्हेंबरपासून ही जी बॅच आहे तर ती बॅच स्टार्ट होणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पॉझिटिव्ह प्रतिसाद द्यायचा आहे आणि बॅचमध्ये एनरोलमेंट करायचं आहे. त्यासोबत काही काही विद्यार्थ्यांना वाटत असेल की सर आम्हाला चारही पण सब्जेक्ट नको आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना फक्त इंडिव्हिज्युअल एक सब्जेक्ट घ्यायचा असेल तर त्यांनी फक्त एका सब्जेक्टची जरी फीस पेड केली तरी पण तुम्हाला त्या इंडिव्हिज्युअल सब्जेक्टच्या बॅचमध्ये ॲक्सेस भेटणार आहे. त्यामुळे असं बिलकुल घाबरायचं कारण नाही की सर आम्हाला चारही पण सब्जेक्ट नको आहे, कारण की भरपूर विद्यार्थी असे असतील जे सोशिओलॉजी, सायकोलॉजीचा अभ्यास मनाने करू शकतात, बट त्यांना ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजीमध्ये भरपूर सर्व डाऊट्स आहेत. तर तुम्ही दोनच सब्जेक्टचे जरी लावायचे असेल तरी पण तुम्ही दोन सब्जेक्टचे पण क्लासेस लावले तरी पण सफिशियंट आहे, आपल्याकडे ती पण फॅसिलिटी अवेलेबल आहे. ओके, तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही तो सब्जेक्ट घेऊ शकता आणि त्याचा तुम्ही स्टडी आपल्या बॅच थ्रू करू शकता. तर I hope तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ समजला असेल. आता बॅचमध्ये एनरोल करण्याची जी प्रोसेस आहे तर ती एनरोल करण्याची प्रोसेस मी तुम्हाला सांगतो. त्याची जी लिंक आहे तर लिंकवर क्लिक करायचं आणि कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर ती सर्व प्रोसेस मी लगेच तुम्हाला एक्सप्लेन करतोय.
तर मित्रांनो, आपल्या जी बॅचची लिंक आहे तर इथे तुम्ही खाली बघू शकता की गुगल फॉर्मची लिंक आहे, ह्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही जी लिंक आहे तर ती लिंक भेटून जाईल. एकदा तुम्ही लिंकवर आले की तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. इथे तुम्ही बघू शकता की nursing Aarambh batch 1 Medprochek medical lectures Bsc nursing first semester classes, daily recorded classes, exam oriented teaching, daily notes on each class, important topics and question bank. त्यानंतर तुम्हाला तुमचं ईमेल ID दिसेल. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं काय टाकायचं आहे मित्रांनो, या सेक्शनमध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं कॉलेज नेम टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना एका इंडिव्हिज्युअल सब्जेक्टची बॅच घ्यायची असेल तर त्यांनी तुमच्या मोबाईल नंबरसमोर तुम्हाला जो सब्जेक्ट घ्यायचा आहे तर त्याचं नाव तिथे ब्रॅकेटमध्ये टाईप करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो व्हॅलिड ईमेल ID आहे तर तो ईमेल ID टाकायचा आहे. ह्याच ईमेल IDवरून तुम्हाला बॅचमध्ये ॲक्सेस दिला जाईल, त्यामुळे तुम्हाला तुमचा चालू ईमेल ID इथे टाकायचा आहे. त्यासोबत हा जो QR code दिलेला आहे तर या QR कोडवर तुम्हाला तुमची जी पर्टिक्युलर फीज असेल तर ती फीज पेड करायची आहे. आणि फीज पेड झाल्यानंतर तुमचा जो ट्रान्झॅक्शन ID असेल किंवा जर तुम्हाला ट्रान्झॅक्शन IDमध्ये काही जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तुमचा डायरेक्टली इथे मोबाईल नंबर टाकून हे जे सबमिट बटन तुम्हाला इथे खाली दिसतंय तर या सबमिट बटनवर क्लिक करून तुमचा जो फॉर्म आहे तर तो सबमिट करायचा आहे.
तर मित्रांनो, I hope तुम्हाला सर्वांना समजलं असेल की बॅचमध्ये कशा पद्धतीने एनरोलमेंट करायचं आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एनरोलमेंट करा आणि एनरोलमेंट झाल्यानंतर तुमचा जो पेमेंटचा जो स्क्रीनशॉट आहे तर तो जर अपलोड जर तिथे झाला नाही तर डायरेक्टली मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, तिथून मी तुम्हाला बॅचमध्ये एनरोलमेंट करून घेईल. ओके, याच्याविषयी जर अजून कोणाला काही जर डाऊट जर असतील तर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुप थ्रू डायरेक्टली तुम्ही मला पर्सनली DM करू शकता.